प्रश्न क्रमांक 1 आहे, कोणते फूल 36 वर्षांतून एकदा उमलते? पर्याय आहेत ए गुलाब, बी चमेली, सी नागपुष्प, डी कमळ. बरोबर उत्तर आहे सी नागपुष्प. पुढचा प्रश्न आहे, हिरवा सूर्य कोणत्या देशात दिसतो? पर्याय आहेत ए चीनमध्ये, बी आइसलँडमध्ये, सी नॉर्वेमध्ये, डी काँगोमध्ये. बरोबर उत्तर आहे सी नॉर्वेमध्ये. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या पक्षाचे आगळे सर्वात मोठी असतात? पर्याय आहेत ए कोकिळा, बी पोपट, सी कोंबडीचे, डी शहामृग. बरोबर उत्तर आहे डी शहामृग. पुढचा प्रश्न आहे, विवो ही कंपनी कोणत्या देशाची आहे? पर्याय आहेत ए भारत, बी चीन, सी पाकिस्तान, डी श्रीलंका. बरोबर उत्तर आहे बी चीन. पुढचा प्रश्न आहे, चाकूने कोणता धातू कापला जाऊ शकतो? पर्याय आहेत ए लोह, बी स्टील, सी सोडियम, डी सोने. बरोबर उत्तर आहे सी सोडियम. पुढचा प्रश्न आहे, स्वातंत्र्यानंतर भारतात सार्वत्रिक निवडणुका कधीपासून सुरू झाल्या? पर्याय आहेत ए 1957 मध्ये, बी 1952 मध्ये, सी 1947 मध्ये, डी 1962 मध्ये. बरोबर उत्तर आहे ए 1957 मध्ये. पुढील प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रीय जेवण कोणते आहे? पर्याय आहेत ए इडली, बी कचोरी, सी खिचडी, डी चपाती. बरोबर उत्तर आहे सी खिचडी. पुढील प्रश्न आहे, निळ्या रंगाची अंडी देणारी कोंबडी कोणत्या देशात आढळते? पर्याय आहेत ए Nigeria, B Tibet, C Egypt, D Chile. D.
बरोबर उत्तर आहे डी चिली देशात. पुढचा प्रश्न आहे, कोणता प्राणी दूध आणि अंडी दोन्ही देतो? पर्याय आहेत ए हिरण, बी ससा, सी जिराफ, डी प्लॅटिपस. बरोबर उत्तर आहे डी प्लॅटिपस. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाला जगातील सर्वात बुद्धिमान देश म्हटले जाते? पर्याय आहेत ए चीनला, बी भारताला, सी हाँगकाँगला, डी अमेरिकेला. बरोबर उत्तर आहे सी हाँगकाँग. तुम्ही सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि तुम्ही सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सिलेक्ट करा. धन्यवाद.